नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Tech maharashtrianच्या एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शासनाच्या आदेशानंतर लाडकी बहीण योजनेसाठी रात्रंदिवस जागरण करून तुम्ही आधार कार्डला ती साईट चालत नाहीये तरी आधार कार्डवर ओ टी पीवर ओ टी पी पाठवून तुम्ही जी ई केवायसी करताय ती ई केवायसी तुमची यशस्वीरित्या पूर्ण होते का, आणि ही ई केवायसी केल्यानंतर तुमच्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणारच आहे का, किंवा या व्यतिरिक्त या ई केवायसी मुळे जर तुमच्यासोबत स्कॅम घडला तर तुम्ही काय करणार? हो मित्रांनो, एवढं रात्रंदिवस तुम्ही जागरण करताय बरोबर, ई केवायसी साठी रात्रंदिवस तीन तीन वाजेपर्यंत चार चार वाजेपर्यंत मी स्वतः आम्ही स्वतः जागी राहतो मित्रांनो आणि ई केवायसी पूर्ण करतो. ह्या ई केवायसी करून जर तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही आले तर तुम्ही काय करणार? तर मित्रांनो लक्ष द्या, लाडकी बहीण योजनेमध्ये शासनातर्फे वारंवार तुम्हाला सूचना दिल्या जात आहेत, परंतु आपण त्या सूचनांना लक्ष देत नाहीये, बरोबर. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत भरपूर लोकांनी ई केवायसी केलेली असेल आणि त्यांना वाटते की मी ई केवायसी केलेली आहे, परंतु तुम्ही जी ई केवायसी करताय म्हणजे लाडकी बहीण योजनेची तुम्ही जी ई केवायसी करताय ती तुमची खरी ई केवायसी होत नाहीये मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये मी डायरेक्ट स्क्रीनवर लाईव्ह दाखवणार आहे तुम्हाला की लाडकी बहीण योजनेची खरी वेबसाईट कोणती आहे आणि बोगस वेबसाईट कोणती आहे. या दोघं वेबसाईट तुमच्या समोर दाखवणार आहे आणि तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरून तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करायला पाहिजे हे सुद्धा तुमच्या समोर मी लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त एक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर एकही पॉईंट मिस केला आणि तुमच्या खात्यातून पैसे कट झाले तर त्याला मी जबाबदार राहणार नाही किंवा इतर कोणी जबाबदार राहणार नाही, तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे मित्रांनो. आणि त्या केसमध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही मित्रांनो, तुमचा नाईलाज ठरणार आहे. त्यासाठी आता सांगतोय, लक्ष देऊन व्हिडिओ पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला ए टू झेड सर्व माहिती दिलेली आहे. फक्त तुम्हाला काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, बरोबर. तर चला जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शासनाच्या आदेशानंतर तुम्हाला माहिती आहे की रात्रंदिवस तुम्ही सर्व ई केवायसीच्या मागे लागलेत, बरोबर. तर अशामध्ये आता तुम्हाला माहिती की हे ए आयचं युग आहे, बरोबर. तर अशामध्ये सायबर गुन्हेगार किती आहेत, बरोबर, म्हणजे सायबर गुन्हेगार भरपूर आहेत. आता एखादी फेक वेबसाईट करून सायबर गुन्हेगार तुमचा सर्व डेटा हॅक करू शकतात. तर इथं मित्रांनो स्क्रीनवर तुमच्या समोर मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेची खरी साईट आणि लाडकी बहीण योजनेची बोगस साईट अशा दोन साईट तुम्हाला इथं ओपन करून मी दाखवणार आहे, तुमच्या समोर लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. त्यासाठी इथं तुम्ही बघू शकता सुरुवातीला इथं मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana हे ओपन करतो पेज. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं हे पेज आले, बरोबर, हे पेज आलं. त्यानंतर आता दुसरी वेबसाईट दाखवतो तुम्हाला, ही लाडकी बहीण योजनेची एक साईट आणि ही लाडकी बहीण योजनेची दुसरी साईट. तुम्ही बघू शकता एकच कॉपी you R L मी तुम्हाला वारंवार दाखवत नाहीये. तुम्ही बघू शकता इथं बघा मित्रांनो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in slash E K Y C. मित्रांनो बघा, गव्हर्नमेंट जेव्हा एखादं सॉफ्टवेअर बन वगैरे बनवते तेव्हा जर तुम्ही बघू शकताय इथं आता काय दिलेलं आहे मित्रांनो, Maharashtra dot G O V दिलेलं आहे. जी ओ व्ही म्हणजे गव्हर्नमेंट डॉट इन म्हणजे इन म्हणजे इंडिया, बरोबर, म्हणजे ही इंडियन गव्हर्नमेंटची साईट आहे, बरोबर. स्लॅश ई के वाय सी दिले म्हणजे तुम्ही ई के वाय सीच्या इथं पेजवर आहात, बरोबर. आणि एखादी जी प्रायव्हेट साईट असते त्यामध्ये तुम्ही बघू शकता, जर एखादी प्रायव्हेट साईट राहिली तर त्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट हा शब्द जी ओ व्ही वगैरे काहीच राहणार नाही. त्यामध्ये एकतर को डॉट को डॉट इन असते किंवा डॉट इन असते. म्हणजे को डॉट इन म्हणजेच ती एखादी प्रायव्हेट कंपनी असते, कंपनी डॉट इन असं असते मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता तुम्ही बघू शकता इथं ही जी वेबसाईट आहे दुसरी H T T P comma double slash H U B C O U M A T dot in slash. आता ही साईट कोणी तयार केली मित्रांनो? ही तर गव्हर्नमेंटने तयार करू शकत नाही. गव्हर्नमेंटची साईट कोणती तुम्ही बघू शकता. गव्हर्नमेंटची साईट काय आहे? Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in slash E K Y C. आणि ही कोणती साईट आहे, बरोबर. आता हे तुम्हाला कशासाठी सांगतोय बघा, तुम्ही आता जर गुगलवर गेले, आता तुमच्या समोर गुगल ओपन करतो बघा, हे गुगल ओपन केलं आपण, बरोबर. इथं आता तुम्ही लाडकी बहीण टाकता, Ladki Bahin ekyc तुम्ही टाकता, फक्त एवढंच टाकता तुम्ही, बरोबर. आणि लिंक वगैरे काही टाकत नाही आणि डायरेक्ट ओपन करता. त्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला साईट कोणती दिसते तुम्ही बघू शकताय, ही इथं साईट बघा, बरोबर, आणि इथं साईट बघा कोणती आहे, ही साईट आहे का तुमची, तुम्ही बघू शकता Ladki Bahin E K Y C H T T P slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in slash E K Y C he site आहे का? नाही. साईट कोणती तुमची बघा, H T T P double dot double slash H U B C O U M A T dot in. म्हणजे ही एखादे जे सायबर गुन्हेगार असतात मित्रांनो, एखादं सायबर एखाद्या हॅकर्सद्वारे ही एखादी साईट फेक साईट तयार केली गेलेली आहे आणि या साईटच्या माध्यमातून तुमचा सर्व डेटा गोळा केला जाईल. लक्ष द्या, तुमचा सर्व डेटा गोळा केला जाईल आणि हा डेटा गोळा करून तुमच्या बॅ आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे त्या बँकेतून ऑटोमॅटिकली तुमच्या न कळत पैसे काढले जातील आणि तुमच्यासोबत हा लाडकी बहीण योजनेचा स्कॅम होईल मित्रांनो, लक्ष द्या. आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं, आता या साईटवर इथं ई केवायसी केल्यानंतर तुम्हाला वाटेल की मी ई केवायसी केली, परंतु खरं म्हटलं तर तुम्हाला ई केवायसी कोणत्या साईटवर करायची, इथं Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या साईटवर तुम्हाला इथं ई केवायसी करायची. परंतु तुम्ही ई केवायसी कुठल्या साईटवर करताय, ई केवायसी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या साईटवर. म्हणजेच तुम्हाला वाटणार की माझी ई केवायसी झालेली आहे, परंतु तुमच्यासोबत हा स्कॅम घडतो मित्रांनो. त्यासाठी माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्च करताना गुगलला तुम्हाला या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य देणार आहे, म्हणजे देणार आहे, कंपल्सरी सर्वांना देणारच आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी स्वतः करून देणार आहे, कारण तिथं जाऊन तिथं क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्या तुम्ही डायरेक्ट लाडक्या बहीण योजनेच्या साईटवर येणार आहात. आणि हेच नाही, तुम्हाला ऑफिशियल पेज सुद्धा दाखवतो मी. तुम्ही बघू शकताय लाडकी बहीण योजनेचा ऑफिशियल पेज तुम्ही बघू शकताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे.
इथं आहे का, इथं डायरेक्ट साईट ओपन झाली. तुम्ही बघू शकता इथं बॅक घेतलं, डायरेक्ट साईट ओपन झाली, बरोबर. परंतु ही तुमची ऑफिशियल साईट आहे मित्रांनो. इथं ई केवायसी वर क्लिक केलं, डायरेक्ट तुमचं इथं पेज येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही घर बसल्या अगदी सहजपणे तुमची ekyc करू शकताय. पण ekyc करताना ज्या गोष्टी तुम्हाला लक्षात पाहिजे मित्रांनो त्या अवश्य लक्षात घ्या. चुकीच्या साईटून ekyc करू नका. आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये काही प्रश्न होते मित्रांनो. बघा आता काही महिला अशा आहेत की ज्यांचे वडील पण वडील वारलेले आहेत किंवा पती वारलेले आहेत आणि त्यांना कोणाचा सहारा नाहीये, बरोबर. म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेची ekyc करताना तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार कार्ड मागितले, बरोबर. पण अजूनही गव्हर्नमेंटकडून मित्रांनो याबाबत काही असा खुलासा नाहीये मित्रांनो त्वरित की तुम्ही पती किंवा वडील दोघंही नसले तर तुम्ही त्या केसमध्ये कोणाचा आधार कार्ड टाकायला पाहिजे किंवा कोणाच्या आधार कार्डवर ओटीपी घ्यायला पाहिजे. तर माझं तर तुम्हाला एक सर्वांना माझ्याकडून एक सजेशन मित्रांनो, बघा तुम्ही फॉर्म भरताना आता ज्यांना वडील पण नाहीये आणि पती पण नाहीये, बरोबर, तर त्यांनी सपोज मध्ये विचारला तर मित्रांनो सपोज स्पाऊस ज्याला आपण म्हणतो, तुम्ही बघू शकता इथं स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला, स्पाऊस म्हणजेच तुम्हाला कोण वागवते बघा, जीवनसाथी या पती पत्नी, म्हणजे जीवनसाथी तुमचं तुम्हाला तुमची वागणूक कोण करते किंवा तुमचा सांभाळ कोण करते, बरोबर. तर आता स्पाऊसमध्ये बऱ्याचशा नागरिकांना ज्यांना पती किंवा वडील दोघंही नाहीये तर अशा केसमध्ये तुम्ही काय करणार, तर अशा केसमध्ये मित्रांनो लक्ष द्या, अशा केसमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी फॉर्म भरताना स्पाऊसमध्ये ज्यांचं आधार कार्ड दिलं असेल, तुमच्या आईचं दिलं असेल, आजीचं दिलं असेल, बहिणीचं दिलं असेल, म्हणजे तुमचा सांभाळ जी व्यक्ती करते त्या व्यक्तीचं तुम्ही आधार कार्ड दिलं असणार, तर आता ekyc करताना जर तुम्ही ते आधार कार्ड जरी दिलं तरी एक प्रॉब्लेम राहणार नाही मित्रांनो, म्हणजे काही प्रॉब्लेम राहणार नाही. सध्या सध्या तरी मित्रांनो शासनाकडून याबाबत कसलीही अपडेट नाहीये. आणि अशा केसमध्ये ज्या महिला अशा आहेत की ज्यांचं वडील पण नाहीये आणि पती पण नाहीये, तर अशा महिला किंवा ज्या मुली आहेत, मुली पण नाहीत, तर अशा केसमध्ये त्यांची ekyc आता होणार नाहीये. मग त्यांनी काय करायला पाहिजे अशामध्ये मित्रांनो तुम-, तुम्हाला माहिती की लाडकी बहिणीची साईट सुद्धा बंद आहे, कस्टमर केअरला म्हणजेच टोल फ्री नंबरला कॉल केला तर ते सुद्धा रिस्पॉन्स देत नाही. तर अशा केसमध्ये मित्रांनो माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की बघा, जर तुमच्या पतीचाही आधार कार्ड नाही आणि वडिलांचाही नाही आहे तर तुमचा सांभाळ जो व्यक्ती करते, तुमची आजी असेल, तुमची आई असेल, तुमची बहीण वगैरे असेल किंवा तुमची मावशी वगैरे, तर त्यांचं तुम्ही देव रिलेशन दाखवून त्यांचं तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. एक माझं तुम्हाला सजेशन आहे, मी असं म्हणत नाही की शंभर टक्के तुम्ही द्यायलाच पाहिजे, बरोबर, पण एक विचार करा तुम्ही, तुमची ekyc न होण्यापेक्षा ekyc करून एकदा त्यात जर काही प्रॉब्लेम आला तर परत परत शासनातर्फे त्यावर तुम्हाला काही ना काही नवीन अपडेट दिली जाईल की तुम्ही या यामध्ये ही चूक केलेली आहे तर तुम्ही असं काहीतरी करा, म्हणजे हा बदल करा तुम्ही, तेव्हा तुमची ekyc यशस्वीरित्या पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्हाला पतीचाही आणि वडिलांचा आधार कार्ड नसेल तर तुमचा सांभाळ जो व्यक्ती करते, म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना ज्या व्यक्तीचं नाव दिले शंभर टक्के त्यांचा आधार कार्ड द्या, तुमची ekyc होऊन जाईल. मित्रांनो, आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल आणि कळली सुद्धा असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचा फायदा नेमका कशात आहे आणि कोणकोणत्या गोष्टी तुमच्यासाठी हानिकारक आहेत, बरोबर. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी वारंवार घेऊन येत असतो आणि यापुढेही घेऊन येणार आहे. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.